हाय गाईज, तर आजचा व्हिडिओ यासाठी आहे की आज आम्ही चाललो आहोत साताऱ्याला, म्हणजे आपल्या छत्रपती संभाजीनगरचं जे सातारा आहे तिथे आम्ही चाललो आहोत. आणि आत्ताच काही दिवसांपूर्वी चंपाषष्ठी झाली आणि तिथली यात्रा असते खूप मोठी, 5 दिवस चंपाषष्ठीच्या नंतर. तर आम्ही त्यावेळेस नाही जाऊ शकलो, पण मग आज आम्ही चाललो आहोत आणि अजून एका ठिकाणी आम्हाला जायचं आहे. तर मग मी विचार केला की मी तुम्हाला सगळंच दाखवते. या अगोदरही आपला व्हिडिओ झाला.
सगळ्या दाखव चाव्या आहे पैसा.
हां, तर काही सॉरी डिस्टर्ब झालं थोडं याच्यामुळे, पण मी जसं तुम्हाला सांगत होते की
ए अरे माझ्यांमध्ये रे मी, अरे बंद कर रे. अरे बंद कर दे, अरे नाही बंद कर, नाही बंद कर, नाही बंद कर.
नाही नाही नाही, हो माझा व्हिडिओ आहे, माझा व्हिडिओ. तर काही सॉरी तुम्हाला डिस्टर्ब होत आहे, सॉरी, इग्नोर करा ह्याला. तर मी असं म्हणत होते की आम्हाला तिथे जायचं आहे आणि या अगोदर पण मी व्हिडिओ टाकला होता साताऱ्याचा, पण आताही मी टाकते व्हिडिओ. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की आता नाही आहे तिथे काही, म्हणजे यात्रा वगैरे संपली आहे तिथली, पण तरी पण दर्शन घ्यायचं म्हणजे आम्ही प्रत्येक वर्षी जातो ना, तर मग ह्या वर्षी आम्ही गेलो नव्हतो, तर मग आपल्याला जावंच लागेल या वर्षी, त्यामुळे मग आज चाललो आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काय करशील?
झुकेगा नाही.
नाही नाही, त्या अगोदर काय म्हणला, काय करशील?
ब्लॉक करून टाक.
कोणाला?
तुला.
हा, मला ब्लॉक करणार आहे. कोण आहे तू?
The blogger Harsha.
माझ्यासोबत लोक पण हसत असतील या गोष्टीवर. चला तर हा रेडी होतोय आणि आम्ही केव्हाच रेडी झालोय, पण ह्याला रेडी व्हायला थोडा टाइम लागतो. सॉरी, I mean की हा गाडीचं बघत होता त्यामुळे याला थोडा टाइम लागलाय. तर आता आपण जाऊयात. झालंय तुझं? हा, तर मग आता आपण निघूयात लगेच. तर काही आता आमची गाडी रेडी आहे आणि आता आम्ही गाडी चाललोय. तर मी तुम्हाला आता नंतर. तर गाईज आम्ही फायनली आता साताऱ्यात आलो आहोत आणि थोडा उशीरच झाला, कारण की आमच्या हर्षनी थोडा रस्ता चुकवला. आणि मला हाच प्रश्न पडतो की प्रत्येक वर्षी येतात, कितीतरी वेळेस येतात आणि कसं लक्षात राहत नाही यांच्या. बरं ठीक आहे, पण आता आम्ही साताऱ्यात पोहोचलो आहे आणि इथे यांचं घेणं चालू आहे. तर मंदिरात जाऊन मी तुम्हाला सगळं दाखवते, तर शेवटपर्यंत तुम्ही नक्की व्हिडिओ बघा.
तर गाईज, आता इथली यात्रा वगैरे संपली आहे, पण तरी दुकान वगैरे इथे म्हणजे सतत असतात ना, हे सगळे इथेच आहेत. तर गर्दी तर काहीच नसणार आहे, आम्हाला हे माहितीच होतं, त्यामुळे आम्ही आता आलो आहे. कारण की यात्रेत जेव्हा येतो ना आपण तेव्हा खूप गर्दी असते आणि काहीच म्हणजे काही दर्शन पण होत नाही नीट, गर्दी खूप असते. त्यामुळे मग आता खूप छान दर्शन होईल आमचं.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट जय मल्हार.
तर आता आमचं दर्शन वगैरे झालंय आणि आम्ही तेच म्हणत होतो तुम्हाला की ऊन खूप असतं, तर ते उन्हाचं जाऊ द्या. तर आमचं आता दर्शन खूप चांगलं झालंय. दरवर्षी आम्ही येतो आणि खूप छान प्रकारे दर्शन आमचं होतं. प्रत्येक वर्षी आम्ही यात्रेत येतो. यावर्षी आम्ही यात्रेनंतर आलोय, पण तरी खूप छान दर्शन झालंय आपलं, है ना. खूप छान दर्शन झालं आणि खूप लवकर झालं. तर आम्हाला आता इथून पुढे एका म्हणजे जायचं आहे आम्हाला कोणाच्या तरी घरी, तर तिथलं तर मी तुम्हाला काहीच दाखवू शकणार नाही. तर मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते, कारण की आपला व्हिडिओ इथपर्यंतच होता आणि तुम्हाला नंतर भेटते. आपले तसे मिनी ब्लॉग तर असतातच आणि याचा पण पूर्ण मिनी ब्लॉग येणार आहे. हर्षचे पण मिनी ब्लॉग असतात, तो माझ्याकडे बघतोय, मी त्याला म्हणजे मी सांगते की त्याचे पण व्हिडिओ असतात इंस्टाग्रामला. तर आमच्या दोघांची इंस्टाग्राम ID मी तुम्हाला मेन्शन करेल, आता तुम्ही तिथे जाऊनही मिनी ब्लॉग बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा व्हिडिओला, कमेंट करा कसं वाटलं, जे मल्हार कमेंट करा आणि भेटूयात नंतरच्या व्हिडिओमध्ये. बाय.